विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू 30 जुलैला राज्याच्या दौऱ्यावर. लातूर जिल्ह्यातील उदगीर इथल्या बुद्ध विहाराचं करणार अनावरण. क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांची माहिती. अहमदनगर जिल्हा परिषदेच्या मिशन पंचसूत्री कार्यक्रमाअंतर्गत करण्यात आली 5,40,000च्या वर वृक्ष लागवड. वड, कडुनिंब, करंज, जांभूळ, अशोक, बेल अशा वृक्षांचा समावेश. वादग्रस्त सहाय्यक जिल्हाधिकारी पूजा खेडकर यांच्या विरोधात अमरावतीत प्रहार जनशक्ती संघटनेचा आक्रमक पवित्रा. जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला मोर्चा. कोल्हापुरात गडहिंग्लज इथे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत पंडित दीनदयाळ रोजगार मेळावा. 400 मुलाखतींमधून 251 जणांना प्राथमिक नियुक्तीपत्र. बीड जिल्ह्यात वडवणी तालुक्यातल्या चिंचाळा गावात गुरुपौर्णिमेनिमित्त परस कार्यक्रमाचं आयोजन, काढण्यात आली भव्य मिरवणूक. अहमदनगर जिल्ह्यात यंदा सोयाबीन आणि तुरीची झाली सर्वाधिक पेरणी. कपाशीची लागवड 1.5 लाख हेक्टरवर, बाजरीच्या क्षेत्रात मात्र लक्षणीय घट. साताऱ्यात कोयना धरणग्रस्तांना आचारसंहितेपूर्वी जमीन वाटप करावं अशी धरणग्रस्त शेतकरी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर यांची मागणी. आणि रायगड जिल्ह्यात पेण खोपोली मार्गावर आराव गावाजवळ रस्त्यावर उन्मळून पडलं मोठं झाड. दोन्ही बाजूची बंद पडलेली वाहतूक अथक परिश्रमानंतर आता सुरू.